निफाड तालुका मुस्लिम कमिटीच्या वतीने पहेलगाम हल्ल्याचा केला तीव्र निषेध व शहीदांना वाहिली श्रद्धांजली. सकल मुस्लिम समाजाचे वतीने पोलीस प्रशासनाला निवेदन. या घटनेचा तपास होऊन जबाबदार असणाऱ्या देशद्रोहींना कठोर शासन करावे, तसेच या घटनेला जबाबदार असणाऱ्या शत्रू राष्ट्राला योग्य धडा शिकवावा. तसेच या निंदनीय घटनेचा काही समाजकंटक गैरफायदा घेऊन धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा समाजकंटकावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच यासाठी आपल्या देशाचे सरकार जो निर्णय घेत आहे त्याला संपूर्ण मुस्लिम समाज एकमुखी पाठिंबा देत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर अध्यक्ष इरफान हाफिज सय्यद, अस्लम याकूब शेख, आसिफ खान पठाण व इतरांच्या स्वाक्षऱ्या आहेत. याबाबत निफाड मुस्लिम कमिटीच्या वतीने आसिफ खान शब्बीर खान पठाण यांनी निफाड तालुका मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने तीव्र भावना प्रशासनासमोर मांडल्या. यावेळी सकल मुस्लिम समाज बांधव मोठ्या प्रचंड संख्येने उपस्थित होते. निफाड प्रतिनिधी व कॅमेरामन सह संपादक रहीमका पठाण, सतर्क चोवीस तास न्यूज, कोपरगाव.
ये बाईस अप्रैल को जो हमला हुआ है, आतंकी हमला पहलगाम में, उसमें जो मृत्युमुखी, अभी मैं मराठी में बोलूँगा इसमें, ते जे मृत्युमुखी पडले त्यांना प्रथमतः मी समाज मुस्लिम समाजाच्या वतीने अ, सद्भावना आणि अ, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या घ- घरच्यांप्रती सद्भावना व्यक्त करतो. आणि सम आणि हा जो भ्याड हल्ला झाला याचा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. त्याचप्रमाणे आम्ही माननीय पंतप्रधान यांना विनंती करतो की देशातील देशद्रोही आणि आमचा शत्रू राष्ट्र पाकिस्तान यांनी जे कृत्य केले याची क- क- कठोरात कठोर यांना शिक्षा देण्यात यावी आणि कठोरात कठोरात कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुढं यापुढे कधी यांच्याकडून असं कृत्य क- घडू शकणार नाही, यांची हिंमत होणार नाही. असंच आम्ही अ, माननीय पंतप्रधान, संरक्षण मंत्री आणि गृहमंत्री यांच्याशी आम्ही हीच अपेक्षा ठेवतो. आणि त्याचप्रमाणे जे ह्या घटनेला ज- म- जाती स्वरूप देण्याचा प्रयत्न करतायत, काय भारतीय मुस्लिमांशी जोडण्याचा प्रयत्न करताय या आतंकवादी या हल्ल्याला, तर त्यांचा मी तीव्र तीव्र शब्दात निषेध करतो. कारण ते एक प्रकारे ते पाकिस्तानलाच ते अ, सहकार्य करतात ते. कारण पाकिस्तान ज्याप्रमाणे हा हल्ला झाला, ज्याप्रमाणे धर्म विचारून अ, गोळ्या मारण्यात आल्या, तर त्या हिशोबाने हे स्पष्ट होतं की पाकिस्तानचा हाच उद्देश आहे का भारतामध्ये म- दोन धर्मामध्ये दुही माजून अशांतता, कायम अशांतता निर्माण व्हावी. आणि ह्याच या कृत्याला काही लोक जाणून बुजून म्हणा किंवा अज्ञानपोटी म्हणा, तर सहकार्य एक प्रकारे सहकार्यच केलं जातं यांच्याकडून. तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांना बी आम्ही विनंती करतो की अशा लोकांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.